आज दिनांक 21 सप्टेंबरला पोलीस प्रशासनातर्फे अकोट उपविभागीय पोलीस अधिकारी श्री निखिल पाटील, पोलीस निरीक्षक श्री किशोर जुनगरे, उपपोलीस निरीक्षक सौ काटोले व पोलीस दलातील अनेक सिपाही यांनी आपल्या या पर्यावरण रक्षणाच्या मोहिमेत तालुक्यातील ताजनापूर वडगाव ग्रामपंचायत क्षेत्रात वृक्षारोपण केले. या प्रसंगी वृक्षारोपणानंतर झालेल्या छोटेखानी स्वागत समारंभात कॅप्टन डोभाळे यांनी SDPO Nikhil Patil यांना पुष्पगुच्छ व श्री विलास मेंढे यांचे हस्ते श्री जुनगरे साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या मोहिमेअंतर्गत पोलीस प्रशासनाने एक आर्मी ऑफिसर कॅप्टन सुनील डोभाळे यांच्याच गावाची सर्वप्रथम निवड केल्याबद्दल कॅप्टन डोभाळे यांनी श्री किशोर जुनगरे साहेब व श्री निखिल पाटील साहेब यांचे आभार मानले. तसेच फक्त अगदी एक दिवसाच्या पूर्व सूचनेवरून रविवारी सुट्टीच्या दिवशी सकाळी 8 वाजता गावाचे सरपंच श्री विलास मेंढे, उपसरपंच श्री विजूभाऊ भेले, ग्रामपंचायतचे सचिव श्री रवींद्र तायडेसह सर्व गावकरी मंडळी तयारी पूर्ण केल्याबद्दल SDPO साहेबांनी सरपंचाचे व गावकऱ्यांचे तोंड भरून कौतुक केले आहे. कॅप्टन सुनील डोभाळे यांनी हे माझं गाव व अनुशासन प्रिय गाव असून आपण पोलीस प्रशासनाने लावलेल्या वृक्षांचे संवर्धन ही करेल आणि याचा फॉलोअप घेऊन दरवर्षी फीडबॅक ही पाठविल्या जाईल अशी गवाही दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाला उत्कृष्ट कार्यक्रम पार पाडण्याकरिता केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानले. JAGAR MARATHI न्यूजसाठी स्वप्नील सरकटे, अकोट.